नमस्कार महाराज. ह्या बागेची आता वेण व्हायला सुरुवात झाली आहे. ह्या दोन हजार रोपामध्ये जवळपास आता चाळीस पन्नास झाडं याची अशी म क घड निघायला लागले आहेत आणि अशा पोझिशनला घड आहेत. पण इथे काही काही दोन तीन गोष्टी मिस आहेत, त्या मी तुम्हाला सांगतो की अशामध्ये अशा स्टेजला ह्या शेतकऱ्यांनी एक तरी स्प्रे काढायला पाहिजे. तुम्हाला डोळ्याला दिसत नसतील, माझ्या डोळ्याला इथे दिसतात एकदम काळे काळे असे कीटक उडत आहेत. तर अशा स्टेजला आल्यानंतर एक स्प्रे काढायचा. पंधरा लिटर पाण्याला सात एम एल कॉन्फिडार ओरिजिनल बायरचं, पोलन ॲग्रोचं, आपलं काय नाव आहे त्याचं वालं यार, आयडॉल आहे, आयडॉल घ्यायचं तीस एम एल आणि त्याच्याबरोबर ॲमिस्टार टॉप तीन ते चार एम एल याची फवारणी पूर्ण घड धुवून टाकायचा. पन्नास एक घड निघले की तसं करत राहायचं मला, जेणेकरून हे जे झाड आहे हे डासांपासून, कीटकांपासून, रस शोषणाऱ्या कीटकांपासून सुरक्षित राहील. नाही तर परिणामी हे झाड पुढे जाऊन असे काळे काळे ठिपके पडायला लागतील. मी तुम्हाला दावायण्याचा प्रयत्न करतो. हे काळे काळे स्पॉट दिसत आहेत का?
हो.
हे असे काळे काळे स्पॉट पडतील. आता इथे बघा निस्वन सुरू झाले, पण ही जी वादी आहे ही लेंथ, हिच्यावर सगळा गेम चालतो आणि ही लेंथ जर चांगली नसली तर परिणामी झाड जे आहे तेवढा बाजारभाव भेटत नाही. याची लेंथ जेवढी तुम्ही केळ बघितलं असेल एवढं एवढं राहतं, तर याचा बाळाचे पाय पाण्यात दिसतात. तर सुरुवातीला शेतकऱ्यांना लगेच समजतं, जे हाडाचे शेतकरी आहेत काही लावणार त्याला समजून जातं की इथे लेंथ कमी पडते. तर अशा स्टेजमध्ये ह्या बागेला अशा कंडिशनला तुम्हाला जर लेंथ वाढवायची असेल तर यारा कंपनीचं किंवा I C L K plus कुठलंही घ्या, तेरा झिरो पंचेचाळीस हजारी पाच किलो ड्रिपनं सोडायचं. त्याच्यानंतर चार दिवसांनी याराचं सतरा झिरो सतरा हजारी पाच किलो ड्रिपने सोडायचं. त्याच्यानंतर पाच ते आठ दिवसांनी कॅल्शियम नायट्रेट पाच किलो, अर्धा किलो बोरान, अडीचशे ग्रॅम बोरान हजारे असं सोडायचं. हे रिपीट रिपीट मारायचं. हा परिणाम जो आहे तुम्हाला चांगला दिसेल. आणि त्याच्याने का होईल, तेरा झिरो पंचेचाळीसने आणि याच्यामध्ये हे जेवढं तिन्ही चारी ग्रेड सांगितलं मी कॅल्शियम सोडून, याच्यामध्ये नायट्रोजन आणि पोटॅश आहे फक्त. आणि झाड निसल्यानंतर किंवा झाड निघाल्यानंतर हे जे झाड आहे हे फक्त आपल्या बाळाकडे, हे त्याचं बाळ आहे याच्याकडे लक्ष देतं. आणि याला जे आहे ग्रोथला, याला फक्त दोन गोष्टी लागतात, याची लेंथसाठी नायट्रोजन लागतो आणि फुगवणसाठी पोटॅश लागतो. तर त्याच्यामुळे ह्या ग्रेड गरजेचा आहे, नायट्रोजन विथ पोटॅश. म्हणून निस्वननंतर असे रिसर्च झालेत, I C R Indian Council of Agriculture रिसर्चनेही सांगितलं आहे की निस्वन झाली, हे फूल आलं की नंतर फॉस्फरसवाल्या ग्रेड थांबवून द्या, म्हणजे झिरो बावन्न चौतीस. आता झिरो बावन्न चौतीस द्याल किंवा झिरो साठ वीस द्याल किंवा याच्याने मान बनणं नाही महाराज, कारण की झाड ते थांबवून देते.
असा सगळा विषय आहे. तर असं घ्या म्हणजे तुम्हाला परिणाम चांगला दिसेल. नंतर तुम्हाला वरून जर सांगायचं असेल, म्हणजे याच्या वादी वरून फवारून वादी वाढवायची आहे, तर याच्यामध्ये तुम्ही आयडॉल तीस एम एल आणि तेरा झिरो पंचेचाळीस एक ते दीड ग्रॅमने वरून फवारू शकता. याचेही छान रिपोर्ट येतात. तर माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि यूट्यूबला सॉरी इंस्टाला असेल तर फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.